कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
आपण समाजाचे देणे लागतो या भावनेतून आरोग्य शिबिराचे आयोजन केले असल्याचे प्रतिपादन परशुराम उर्फ जीजी उपरकर यांनी केले. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे नेते जीजी उपरकर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी कणकवली येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी ते बोलत होते. पाहुयात या प्रसंगी उपरकर नेमकं काय म्हणाले.
वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्य म्हणून कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये चार वैद्यकीय शिबिरे, दोन चष्म्याचे शिबिरे आणि एक सांगलीमधलं एक हॉस्पिटल आणून त्यांचे मोफत सगळं शस्त्रक्रिया करण्यासाठी देवगड येथे गावी समाजाच्या वतीने त्या ठिकाणी शिबिर आहे. मालवणमध्ये पण गावी समाजाच्या वतीने शिबिर आहे. त्याचप्रमाणे आज सर्व जीजी उपरकर मित्रमंडळ आणि शिवसेना म्हणून या ठिकाणी आज चष्म्याचं शिबिर आहे. लोकांना जे महागाई वाढलेली आहे त्या महागाईमध्ये सत्तर रुपयात चष्मा उपलब्ध करून देणे आणि त्यांचे डोळे मोफत तपासणे, त्याचबरोबर जे मोतीबिंदू जे आढळतील पेशंट त्यांना मुंबईमध्ये मोफत त्यांची शस्त्रक्रिया करण्याची या शिबिरामध्ये आहे. त्याचप्रमाणे शिबिरामध्ये जनरल चेकअप पण या ठिकाणी केलं जात आहे आणि त्यांना औषधं पण मोफत पुरवली जात आहेत. हे समाजकार्य आणि या समाजकार्यातून लोकांना न परवडणारं जी आरोग्य सेवा ज्या असलेली यातून त्यांना कुठेतरी समाधान द्यावं यासाठी शिवसेनेने जीजी उपरकर मित्रमंडळाने हे केलेले उपक्रम आहेत. या उपक्रमाला जनतेचा चांगला प्रतिसाद मिळ प्रतिसाद मिळतो आहे आणि जनतेला त्यामुळे खऱ्या अर्थाने रिलीफ मिळतो.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.